बिग टीवी मराठी वरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत बिग टीवी मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडा मानव मित्र संघटनेकडून पत्रकारांचा संखमध्ये गौरव सोहळा तुकाराम बाबा यंदा काढणार लकी ड्रॉ प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी पत्रकार दिनाचा औचित्य साधून श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेच्या वतीनं जत तालुक्यातील संख येथील बाबा आश्रमात सहा जानेवारी रोजी तालुक्यातील प्रिंट व डिजिटल मीडिया क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांचा सहकुटुंब सन्मान सोहळा आयोजित करण्यात आल्याची माहिती चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वे सर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली यावेळी मानव मित्र भीमराव देवकर सतीश काराजणगी पिंटू मोरे समर्थ राठोड जजच्या विकासात जडणघडणी तालुक्यातील पत्रकारांचा सिंहाचा आहे सामाजिक कार्यात असणारी का श्रीसंत बागडे बाबा संघटना असो पाण्यासाठी लढा उभा श्रीसंत बाबा पाणी संघर्ष समिती असो कायम पत्रकारांनी बळ दिलंय कोरोना दुष्काळ अतिवृष्टी नैसर्गिक आपत्ती असो की एखादी दुर्घटना घडलेली असो त्याची इत्तमभूत माहिती पत्रकारांच्या माध्यमातून मिळत असते जिल्हा राज्य प्रशासनापर्यंत जतचे प्रश्न पोहोचवण्यास पत्रकारांचा वाटा मोठा असल्याचं सांगून तुकाराम बाबा म्हणाले मानव मित्र संघटना दरवर्षी पत्रकारांचा पत्रकार दिनी सन्मान करते यावर्षी त्याला व्यापक स्वरूप देण्यात आलं सन्मानचिन्ह भेटवस्तू देत पत्रकाराचा सहकुटुंब सन्मान करण्यात येणार आहे यंदापासून खास पत्रकारांसाठी लकी ड्रॉ काढण्यात येणार आहे उपस्थित पत्रकारांच्या नावे चिठ्ठ्या एका बॉक्समध्ये टाकण्यात येतील त्यापैकी तीन जे भाग्यवंत ते ठरतील त्यांना रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात येणार आहे श्रीसंत बागडे व मानमित्र संघटनेच्या माध्यमातून गेले दोन हजार सतरापासून आतापर्यंत कालावधीमध्ये हो बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त जर तालुक्यातील व सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांचा येथे सन्मान बाबा मगल आश्रम बुबरोडर या संघ या ठिकाणी करण्यात येतो त्याने माझी सर्वांना विनंती आहे की निमित्त सर्व पत्रकार बांधवांनी मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहावं आपला मान सन्मान त्याचबरोबर सन्मानचिन्ह यावेळेस देण्यात येणार आहे एक वेगळा उपक्रम गेले अनेक वर्ष आपण राबवतो या माध्यमातून एच्या देवाण घेऊन प्रत्येकाची होते तालुक्यामध्ये विविध प्रश्नासाठी सातत्यपूर्वक ही पत्रकार बांधव आमची येथा सरकारबरोबर मांडण्याचं काम आतापर्यंतच्या कालावधीमध्ये करत आलेले आहे आणि पुढं पण करत राहतील यांचाच मानसन्मान या ठिकाणी करण्यात येतो दिनांक सहा जाने जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता बाबा आश्रम गुड्डाबोड संत या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांनी उपस्थित राहावं व देखील उपस्थित राहावं अशी मी विनंती करतो धन्यवाद दे जय भारत